आयुर्वेदाच्या मतानुसार आवळा त्रिदोषनाशक आहे. तो वात, पित्त, कफ यांचा प्रकोप नष्ट करतो व आरोग्यदायी संतुलित ठेवतो. प्रकृती शीतल ठेवतो. डोळे, त्वचा, केस व फुफ्फुसे यांचे रक्षण करतो. भूक वाढवतो. त्वचाविकार दूर करतो. शरीरातील उष्णता नियंत्रणात आणतो. चेहऱ्याला तेज मिळते. बुद्धीची वाढ होते. स्मरणशक्ती वाढते. हृदयाला बळ येते. परमेश्वर अधिदैविक व अधिभौतिक दुःखापासून मानवाला वाचवतो, तर आवळा त्रिदोष नष्ट करून मानवाला आरोग्य संपन्न करतो. म्हणून याला अमृतफळ असे म्हटले जाते. तुम्हाला शतायू व्हायचे असेल तर व्यसनापासून दूर रहा व आवळ्याचे नियमित सेवन करा. आवळ्याचा रस आंघोळीच्या आधी आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करा. अतिसर, जुलाब, आम्लपित्त, मंददृष्टी होणे, आतड्याचे व्रण, पित्ताशयाचे विकार, आवाज बसणे, फाटणे, उन्माद, पांडुरोग, हृदय व स्मरणशक्ती कमजोर होणे, अंडकोश वृत्ती, छाती भरणे, तोंड कडू होणे, हिरड्या सुजणे, घशात सूज व खवखव होणे, केस गळणे, केस अकाली पिकणे, वारंवार लघवीला लागणे, मूळव्याध, अपचन, लहान मुलांना दात येताना होणारा त्रास व जुलाब, जंत, जुना हडिताप या सर्व विकारावर आवळा उपयुक्त मानला जातो. मित्रांनो, रोज एक आवळा खाल्ला तरी शरीराला उपयुक्त सी जीवनसत्व प्राप्त होते. 4 संत्री व 8 टोमॅटोत जेवढे सी जीवनसत्व असते तेवढेच एका आवळ्यात असते. महिनाभर आवळा खाल्ला तरी आपण रोगावर मात करू शकतो. शरीर उत्स्फूर्त होते व तारुण्याचा लाभ होतो. इतर फळे शिजवली, उन्हात ठेवली तर त्यांच्यातील सत्वांश जीवनसत्वे नष्ट होतात, पण या क्रिया करूनही आवळ्यातील गुणधर्म जीवनसत्व नष्ट होत नाही. आवळ्याचा पंचांग, फळ, मूळ, पान, साली, फुले आयुर्वेदात औषधी म्हणून उपयोगात आणतात. आवळ्याच्या झाडाची सावलीही औषधी मानली जाते.
आवळा स्मरणशक्ती वाढवतो, दृष्टी तेज करतो, श्वसन विकार दूर करतो. त्रिफळा म्हणजेच हरडा, बेहडा व आवळा यांना आयुर्वेदाने त्रिवेद म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश असे मानले आहे. कारण त्रिफळा आरोग्य देणारे, पालन पोषण करणारे व कष्ट दुःख यांचा परिहार करणारे आहेत. प्रोटीन, खनिजे, मीठ, वसा, कार्बोज, कॅल्शियम, फॉस्फरस, जंतू व लोहतत्व आवळ्यात आहेत. हे आरोग्य अबाधित ठेवण्यात सहकार्य करतात. आवळ्यातील औषधी गुणधर्म, औषधी गुण आता आपण बघूयात. आवळ्याच्या 100 ग्रॅम रसात 921 मिलीग्रॅम व आवळ्याच्या देठात 720 मिलीग्रॅम जीवनसत्व असते. आर्द्रता, प्रोटीन हे सगळ्या गोष्टी आवळ्यामध्ये असतात. त्याचबरोबर लोह, द्रव्य, nicotine acid, gallic acid, tannic acid, glucose अल्पमात्रा असते. आवळ्याचा उपयोग च्यवनप्राश, त्रिफळा, ब्रह्मरसायन, केशतेल, धात्री, लोह आणि मोरवळ्यात केला जातो. एका लहान तांब्यात एक मोठा लिंबू पिळा आणि आवळ्याचे चूर्ण मिसळा. या लिंबू आवळा पाण्याने रोज केस धुत राहिल्यास केस काळे होऊ लागतील आणि केस मजबूत होऊ लागतील. डिसेंबर ते फेब्रुवारी या महिन्यात मंडईत ताजे ताजे आवळे विक्रीस असतात. रक्ती मूळव्याध यावर सुद्धा आवळा खूप गुणकारी आहे. त्यासाठी सुकवलेले आवळे बारीक करून 6 ग्रॅम सकाळी व 6 ग्रॅम संध्याकाळी गाईच्या दुधासोबत घेतल्यास रक्ती मूळव्याध नियंत्रणात येतो. त्याचबरोबर जर लघवीची जळजळ होत असेल तर ताज्या मोठ्या आवळ्याचा रस 65 ग्रॅम, मध 25 ग्रॅम एकत्र मिसळून दिवसातून 2 वेळा प्यावे. लघवी न अडखळता स्वच्छ होईल व जळजळही कमी होईल. त्याचबरोबर जर तुम्हाला चक्कर येत असेल तर त्यावर सुद्धाही खूप गुणकारी आहे. उन्हाळ्यात चक्कर येत असल्यास व घाबरल्यासारखे होत असल्यास आवळ्याचे सरबत प्यावे.
धातुक्षीणता. सुकवलेले आवळे 250 ग्रॅम बारीक करून ताज्या आवळ्याचा 125 ग्रॅम रसात 20 दिवस भिजवा व ते ढवळा. हे मिश्रण सुकवल्यावर त्यात खडीसाखर समप्रमाणात मिसळा. रोज 2 ग्रॅम हे मिश्रण गाईच्या दुधाबरोबर खाल्ल्यास धातुक्षीणता कमी होते व धातू घट्ट होतो. त्याचबरोबर जर आपल्याला काम करताना लागलं किंवा कापलं तर चाकू, ब्लेड कशानेही कापल्यास त्या घावावर आवळा रसाचे थेंब टाका. जखम निर्जंतुक होऊन रक्त येणे थांबते व घाव भरून येण्यास मदत होते. तोंड कडू पडत असेल तर आपल्याला सारखं सारखं थुंकावंसं वाटतं, तर थुंकण्याची सवय होऊनच जाते. अशा लोकांनी आवळा चावून खावा व रस गिळावा, तोंडातील कडवटपणा निघून जाईल. मलावरोध. हरडा, बेहडा व आवळा समप्रमाणात एकत्र वाटून चूर्ण करावे. 12.5 ग्रॅम चूर्ण गरम दुधाबरोबर घेतल्यास मलावरोध दूर होतो. हे चूर्ण 3 ग्रॅम पाण्याबरोबर घेतल्यास स्वप्नदोषावर इलाज होतो. 8 दिवस प्रयोग करून बघा. त्याचबरोबर मूत्ररोग. आवळे ठेचून त्याचा ताजा रस करावा. तो गाळून घ्यावा व साखरेबरोबर सेवन करावा. या उपायाने लघवीची तक्रार तसेच लघवीबरोबर रक्त येणे बंद होईल. असे अनेक प्रकारचे फायदे आवळ्याचे आहेत जे आपण आज पाहिलेत. मित्रांनो, आवळा खायला लगेच सुरुवात करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.